Hi guys, welcome back to a new blog. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आपल्या इथं बाप्पा येऊन 2 दिवस झालेले आणि आज तिसरा दिवस आहे. 3 दिवस कसे गेले काही समजलेले नाही, पण बाप्पा इतके गोड आलेले आहेत ना आमच्या ह्यावर्षी की बस. हे बघा, बाप्पा बघून इतका आनंद होतो ना. तर तुम्ही पण मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेच असेल आमचे बाप्पा, त्यांचं डेकोरेशन पण एकदम बेस्ट झालेलं आहे. मी जेव्हा जेव्हा जात होते ना महादेवाच्या मंदिराजवळून डेकोरेशन घेण्यासाठी, 3 दिवस आम्ही कंटिन्यू फिरत होतो. तर तिन्ही वेळेस मी महादेवाला येताना म्हणायचे की महादेवा, तुझ्या मुलासाठी काही चांगलं डेकोरेशन भेटलं नाही, आता आहे ना पुढच्या वेळेस गेल्यावरती नक्की चांगलं डेकोरेशन भेटलं पाहिजे <laughs> आणि आपलं डेकोरेशन छान झालं पाहिजे. तर बाप्पांनी ऐकलंय, त्या बाप्पाच्या पप्पांनी ऐकलं, तेव्हा आपल्या बाप्पाचं डेकोरेशन छान झालं आणि बाप्पा आपल्या घरी आलेत. तर असं काहीच आहे, काही म्हणा, पण आपले बाप्पा किती क्यूट दिसत आहेत. तर त्यांचं डेकोरेशन पण एकदम मस्त झालेलं आहे. खूप जणांनी आपले व्हिडिओ लाईक केले, डेकोरेशन छान आहे असं म्हटले. तर काही केलं आणि असं कोणी म्हटलं तर त्याचा आनंद खरंच खूप जास्त असतो. तसंच माझ्यासोबत पण झालं. तर आता बाप्पाचं काम तर झालंय, आता काम राहिलंय श्रावूचं, कारण की आता श्रावूचा बड्डे आहे परवा, म्हणजे सोमवारी बड्डे आहे तिचा. तर तिच्या बड्डेची तयारी करायची. आता त्याविषयी मला तुमच्यासोबत भरपूर काही बोलायचं आहे, भरपूर काही आयडिया तुम्हाला विचारायच्या आहे, भरपूर काही तुम्हाला सांगायचं पण आहे 2 दिवसात काय काय झालं. पण आधी मी मशीनवर जाते, साड्या टाकल्या तर पिकअप फॉलला त्या घेऊन येते, त्यानंतर तुम्हाला साड्या पण दाखवायच्या आहे कोणत्या घेतलेल्या आहे, आणि त्यानंतर मग तुमच्यासोबत बोलते. आता पटकन मशीनवर जाऊन येते. स्टेट येऊन जायचं ना मशीनवर जायचं ना, चला येतो आम्ही. तर आत्ताच मशीनवरून आणले आणि माझ्या साड्या पिकअप फॉल करायच्या होत्या, ब्लाऊज शिवायचे होते, ते सगळे झाले. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. आता काय झालं, ती दे, ती दे ना पिशवी. ही श्रावणी लगेच घेतली, द्यायचं नाव नाही. ओ बाबा, पडली पडली पडली, बरं येतं, मी नाही पडले, तूच पडली. तर ही एक साडी होती माझ्याकडं पहिले, तिला पिको फॉल करायचा होता. ओ हां, ही घेते. आणि त्यानंतर मी घेतलं आहे 1,500-1,500ला, तशा 3,000ला होती पण 50% ऑफ होतं, त्यात मला 1,500ला बसल्या आहेत. 2 साड्या घेतल्या मी त्या दिवशी. पहिले माझा विचार चालू होता का एकच घ्यायची, पण मग थोडीशी स्वस्त बसली, म्हटलं चला 2 घेऊयात. आणि माझ्याकडे पैसे होते तर म्हटलं चला घेऊन टाकूया. <laughs> तर ही एक घेतली आहे, ही थोडीशी पिंक कलरची, सेमच आहे दोन्ही पण पिंक पिंक झाल्या आहेत, पण ही थोडीशी वेगळी आहे. आता ती घातल्याशिवाय काही लुक येणार नाही. मी आता श्रावूच्या बड्डेला घालल तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करल.
ती बघू ना, ती बघू ना. आण ना पण प्लीज आण ना. ती आणते का? त्यात काय बघ बरं. तर ब्लाऊज शिवून आणले. हा पिंक वरचा आहे, दोन्ही पिंक वरती जाईल म्हटलं चला दोन्हीवरती एकच ब्लाऊज होऊन जाईल आपला. सो हा ब्लाऊज एक शिवला आहे आणि त्यानंतर हा येल्लो. आता ही एक येल्लो साडी आहे, त्यावरती एक येल्लो शिवला आहे आणि ही येल्लो साडी एक घेतली. तुम्हाला लांबून दाखव थोडीशी. हे बघा, ह्या टाईपची आहे. हे बघा, आणि श्राव पण दाखवतीये. आता तिला थोडे नादी लावून त्या साड्या वगैरे घ्याव्या लागेल तिच्याकडून, नाही तर ती पूर्ण खराब करून टाकल. त्यानंतर तिच्या बड्डेला काय घेतलं हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर तिला आम्ही एक बांगड्या घेतल्या चांदीच्या, त्या तुम्ही तिच्या हातामध्ये बघितल्याच असतील. आणि त्यानंतर एक छोटंसं पेंडंट घेतलं आहे आपलं बदामाचं, ते आम्हाला अर्धा ग्रॅमपर्यंत बसलं, तर 4.5 4.75 पर्यंत बसलं, ते एक घेतलंय. त्यानंतर अजून तिचा ड्रेस बाकी आहे, केक बाकी. आता बड्डे कुठं करायचा, काय करायचा, कसं करायचा हे सगळं डिसाईड होणं बाकी आहे. कुठं करावं हा मोठा प्रश्न आहे, कसा करावा हा पण मोठा प्रश्न आहे. एक डेकोरेशनवाला बघितला आहे, तर त्याने सांगितलं आहे 1,500-2,000 असे त्याचे, 1,000-2,000 अशापर्यंत आहेत त्याचे डेकोरेशनच्या थीम. तर त्यातली एक सिलेक्ट करायची आज, ते पण सांगायचे सिलेक्ट करून की कोणती करायची. त्यानंतर तिचा केक आणि त्यावरती ड्रेस, हो हो, आणि बाकीचं जे काही सामान असेल ते पण घ्यायचं आहे. तर बघूयात आता काय काय होतंय. फक्त आजचा आणि उद्याचा दिवस आहे. उद्या आम्ही घरी जाणार आहे. जर घरी गेलो तर मग सगळंच राहणार आहे. मला एक पूजेचं ताट पण घ्यायचं आहे ओवाळायला, आणि आपल्या पूजेला पण होत असतं. तर तुम्हाला का बोलून देत नाही, बोलून का देत नाही मला, का नाही बोलू देत? आई बोलत होती ना. एक काम कर ना श्रावा, ते तुझं दुपटा आणते का रूममधलं? तुझा टॉवेल आण बरं रूममधला. रूममध्ये तुझं टॉवेल आहे, जा बरं, पळ लवकर रूममध्ये. बघ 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 आहे का? असं छोटे मोठे कामं सांगा. थोड्या वेळापूर्वी मी कपाट उघडलं, त्यामध्ये तिला सापडलं आणि ते काढून घेऊन आली. उचल उचल. आपल्या कपड्यांच्या घड्या कोण घालणार आहे एवढ्या? आता मी घेऊ. तुझं आहे, तू छोटी छोटी होती तेव्हाचं पिल्ला, हे तुझ्याच आहे. तू छोटी होती, तू छान दिसत होती त्यामध्ये. आई तुला घेऊन फिरायची त्यामध्ये. पाडू नका ना, उचला.
हा, दिवसभर ब्लॉग शूट करायचा विचार केला पण श्रावणी काही करू दिला नाही. तर आज मी बनवते पनीर, त्यात पण सोया पनीर बनवते. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया ही कशी लागते याची टेस्ट. आता यापूर्वी आम्ही दोन वेळेस बनवलं तर सेमच लागते, थोडासा डिफरन्स समजतो, तो पण मी करते म्हणून मला माहिती आहे की ते सोया पनीर आहे, त्यामुळे मे बी मला डिफरन्स वाटतो. तसं ह्या दोघांना तर म्हणजे भैयाला आणि यांना तर तो सेमच वाटलेला आहे. आणि त्यात आहे ना पनीर बनवायच्या वेळेस मस्त असे हिरवेगार वाटाणे जर भेटले, आपण आता बाजारामध्ये नुकतेच वाटाणे यायला लागले, त्यामुळं पण मग पनीर बनवायला छान वाटतं. आणि फ्रेश दही पण आहे, तर म्हटलं चला आज छान पनीर बनवूयात. म्हणजे मग तसं पण आता उद्या आपल्या आठवड्याचा शेवट आहे, तर आज बनवून घेतलं म्हणजे मग उद्या नवीन भाज्या आणायला किंवा नवीन गोष्टी आणायला पण सोपं जातं. तर चला कसं पनीर होत आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आज 2-3 पोळ्या झाल्या आहेत, अजून भाकरी बनवायच्या आहेत आणि भात आणि पनीर, बस एवढीच आपलं आजचं जेवण असणार आहे. अजून बाप्पांची आरती पण आता ते दोघं जण आल्यानंतरच आपण बाप्पाची आरती करत असतो, तर संध्याकाळची आरती बाकी आहे. चला आवरून घेते पटपट स्वयंपाक, तोपर्यंत ते दोघं येतील, त्यानंतर मग आरती वगैरे करूयात आपण. व्हेजिटेरियन लोकांचं सगळ्यात फेवरेट असतं ते म्हणजे पनीर. आणि ते कोणता उपवास असला किंवा मग कोणतं फंक्शन असलं, कधीतरी काहीतरी टेस्टेड खावं वाटलं तर ते पनीरच बनवत असतात. आणि आता थंडीमुळं ना वाटाणे पण यायला लागलेत, पण इतके महाग आहेत ना, जवळजवळ मी आत्ता बाजारावरून आणले तेव्हा 50 रुपये पावशेरने आणले होते, फक्त पावशेरच आणले होते. तर म्हटलं चला ते पुलावमध्ये आणि पनीरमध्ये ना एकदम टेस्टी लागतात. किंवा मी जो बटाटा आणि वाटाणा टाकून मॅगी मसाला टाकून जी बटाट्याची भाजी बनवते ना, त्यामध्ये पण खूप छान लागतो वाटाणा ओला, म्हणून तो पण घेऊन आलेले होते. आणि आज वाटाणा होता म्हणूनच मग ते सोया पनीर पण बनवायचं मी मनावर घेतलं. तसं तर मला काही ते आवडत नाही, पण मग आणलेले होतं पॅकेट, तर म्हटलं चला ते पण बनवून आपण संपवून टाकूयात. तर थोडासा त्याचा कलर आहे ना थोडासा असा स्किन कलर टाईप असतो, तसं जे आपलं दुधाचं पनीर असतं ना ते प्रॉपर व्हाईट कलरचं असतं. कढई थोडीशी इग्नोर करा, कारण की कढई मी ती तळणीसाठी वापरत असते, त्यामुळे ती पूर्ण काळी होऊन गेलेली आहे. आणि आता बाप्पांच्या मोदक पण तळले होते ना सकाळी, त्यामुळे मग भाताची जी कढई ती पण माझ्याकडून थोडीशी जाळली, पण तेलकट होती, तर म्हटलं चला त्यामध्येच आपण भात पण टाकून घेऊयात. आणि इकडं पनीर पण कट करून झालं आहे माझं, आता मी ही भाजी टाकून घेते आणि त्यानंतर आम्हाला बाहेर जायचं आहे.
नाही का मारायची का तुमच्या माझ्या बाजू आहे. बांगडी कुठे आहे? बांगडी
तुला बांगडी कोणी आणली दाखव ग श्रावा.
बांगडी तुझी बांगडी आहे का ती?
तुझ्या बांगड्यांची डिझाईन दाखवायची राहील. थांब, आपण तुझ्या बांगड्यांची.
माझ्याकडे नाहीये.
अरे माझं सगळं पनीर लागलं तुझ्या हाताला. थांब या दाखव, दाखव ना तुझी बांगडी दाखव श्रावा.
जाऊ या. हा यश मामा यश तुझी बांगडी आहे बघ, हे कुणी केली? हे कुणी केली?
आईला दाखव कशी आहे ही.
यो
असं आहे.
कामना पूर्ती जय देव जय देव रत्न खचित. बाप्पाची आरती झाली आहे. आता आम्ही शालीमारला चाललोय श्रावला ड्रेस घेण्यासाठी. आता बघूयात, आता वाजले जवळजवळ 8 आणि ते म्हटले की मला यायला 10 वाजतील, तर म्हटलं 2 तासामध्ये आपण ड्रेस बघून येऊयात. जायचं ना ड्रेस घ्यायला? आणि ह्या माझ्या बाळाला ड्रेस घ्यायचा आहे आता बड्डेचा. पूर्ण आरती होऊच तर ती इतकी छान घंटी वाजवते ना, म्हणजे नॉनस्टॉप वाजवते. आपला तरी हात दुखून जातो, पण ती इतकी छान घंटी वाजवते ना, तर बस. श्रावण ग, पॅन्ट आण ना, चल ना, जायचं ना. साखर खाल्ली? कुणी खाऊ खाल्ला ग?
छोटे 9 ते 12 महिन्यापर्यंत कुठच्या नाहीत ते.
नाही का?
दुसऱ्या नाही, छोटे सगळ्या 9 ते 12 महिन्यापर्यंत छोटे आहेत, एक वर्षापर्यंत. दुसऱ्या नाही.
40 इयर्स.
ते बघ, 9 ते 12 महिने. इकडे यायची नाही ना काही?
येईल एखाद्या वेळेस. 3-4 होईल.
काय घ्यायची? कमरता काय घ्यायची? ठीक आहे, ड्रेस आहे.
मी आणि भैया घरून गेलो होतो आणि त्यांचं पण काम लवकरच आवरलं होतं ऑफिसमधलं, तर ते पण डायरेक्ट आले होते. आम्ही पहिल्यांदा झुडिओमध्ये गेलो, तिथं ड्रेसेस बघितले, पण बड्डेसाठी काही असे प्रॉपर ड्रेस नव्हते, म्हणून म्हटलं चला आपण शालीमारमध्ये शॉपमध्ये बघूयात. तिथं बघितले आणि ते आम्हाला 2 फ्रॉक ना खरंच खूप आवडल्या, तर तिथून 2 फ्रॉक घेतल्या आणि आता आम्ही चाललो होतो. आम्हाला केकची ऑर्डर द्यायची होती, म्हटलं चला केकची ऑर्डर पण आत्ताच देऊन टाकूया, म्हणजे आपल्याला ऐन वेळेस त्रास होणार नाही. तर इथं आलो आहे केक शॉपवरती, इथे एक ऑर्डर देतो आणि त्यानंतर मग घरी जातो. केक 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 किती सारे केक आहेत बघ. आता नाही खायचं, खायचं आहे, खायचं आहे केक आहे. तुला घ्यायचंच आहे का? नाही घेतलं नाही ना माहिती का? रात्री आम्हाला घरी यायला बराच उशीर झाला होता, जवळजवळ 10:30 ते 10:45 झाले होते. घरी आल्या आल्या आम्ही जेवण वगैरे केलं आणि झोपलो. सकाळी उठल्या उठल्या श्रावणी तिन्ही डबे रॅकमधून काढले आणि त्यावरती बसून असा ॲटिट्यूड द्यायचं काम चालू होतं तिचं. चला, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या आणखीन एका ब्लॉगमध्ये.